पाचोरेवणी प्रति जेजुरी फाटा येथे बस मोटरसायकल अपघातात एकाचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी. नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यात असलेल्या पाचोरेवणी येथे सोमवार दिनांक आठ सप्टेंबर रोजी दुपारी पाचोरेवणी फाटा प्रति जेजुरी येथे जवळच पालखेड फाटा परिसरातील मुंबई नॅशनल महामार्गावर झालेल्या अपघातात मोटरसायकलवरील एकाचा दुर्दैवी मृत्यू तर दुसरा गंभीर जखमी झाला आहे. या अपघाताची नोंद पिंपळगाव पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार नाशिककडून चांदवडच्या दिशेने जात असलेली शिवशाही इलेक्ट्रिक बस क्रमांक एम एच पंधरा जे डब्ल्यू चौदा चोवीसने रस्ता क्रॉस करत असलेल्या मोटरसायकल क्रमांक एम एच पंधरा सी सी त्रेचाळीस झिरो सहाला जोरदार धडक दिली. यामध्ये मोटरसायकल स्वार रामदास जेऊघाले आणि दत्तू चंदू भोसले गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीने अँब्युलन्स सेवेसाठी प्रसिद्ध असलेले प्रथमेश पावले यांनी घटनास्थळी धाव घेत रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारादरम्यान दत्तू चंदू भोसले यांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर रामदास जेऊघाले यांच्यावर उपचार सुरू आहेत. प्रत्यक्षदर्शींनुसार बस चालकाने अतिवेगाने आणि रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून वाहन चालवल्यामुळे हा अपघात घडला असल्याचे सांगितले. सदर अपघाताची नोंद पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्यात करण्यात आली असून चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी करत आहेत.